नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिजित वाळे आणि मी घेऊन आलो आहे आपल्यासाठी physics आणि सॉरी इथे मॅथमॅटिक्स पण आहे. मग इथे आपलं लेक्चर तर physics बद्दल आहे, then इथे मॅथमॅटिक्स का लिहिलं आहे हा सर्वात पहिला क्वेश्चन तुमच्या मनामध्ये यायला हवा. आणि आजचं आपलं लेक्चर जे आहे आपण यामध्ये डिस्कस करणार आहोत की physics चा स्टडी एक्झॅक्टली कसा करायचा आहे. इथे आपण physics चा स्टडी करण्यासाठी एक प्लॅन बनवणार आहोत, प्लॅन ऑफ ऍक्शन, आणि तो जर तुम्ही फॉलो जर केला तर विदाउट एनी डाऊट physics आपल्याला इझी होणार आहे. आणि physics चं जे काही इम्प्रेशन आहे ओव्हर the years की physics खूप डिफिकल्ट आहे किंवा खूप हार्ड आहे, मग तो इम्प्रेशन आपल्या करंट बॅच पासून चेंज व्हायला हवं. इथून पुढे अजून 10 वर्षानंतर जेव्हा सगळीकडे इम्प्रेशन असं असायला हवं की physics जो आहे हा इझी सब्जेक्ट आहे. तुम्ही या आधीच्या कोणत्याही स्टुडंट्सला विचारा, 11th आणि 12thचं तुमचं सायन्सचं इम्प्रेशन सर्वजणांचं कॉमन आन्सर असणार आहे की physics डिफिकल्ट होता. बाकीचे सब्जेक्टही डिफिकल्ट आहे, नो डाऊट, काही सब्जेक्ट इझी आहे, बट ओव्हरऑल जर डिफिकल्टी लेवल जर बघितली तर physics ही डिफिकल्टी लेवल आहे. आणि त्यात जर तुम्ही नीटच्या स्टुडंटला जर विचारलं, आता तर त्यांना मॅथमॅटिक्स नाहीये, then बाकी राहिला physics, केमिस्ट्री आणि बायोलॉजी, तर त्यापैकी सर्वात जास्त डिफिकल्ट इम्प्रेशन वाईज तर physics आहे, बट ऍक्च्युअली तो आहे खूप इझी. नाव तो माझ्यासाठी इझी आहे, तुमच्यासाठी इझी कसा करायचा आहे आणि 11th 12th मध्ये आपण एक्झॅक्टली कसा physics चा स्टडी करायचा आहे हे खूप इम्पॉर्टंट आपण प्लॅन ऑफ ऍक्शन इथे सर्वजण मिळून बनवणार आहोत. सो आपण स्टार्ट करूया की बरं इथे आधी हे डिस्कस करूया की मॅथमॅटिक्स का लिहिलं आहे इथे, because जेव्हा तुम्ही physics चा स्टडी करत असतात तुम्ही back of the mind actually मॅथमॅटिक्सचा study करत असता. म्हणजे एक्झॅक्टली काय, आपण जर सब्जेक्ट वाईज कंपॅरिझन जर केला, आपल्याकडे सब्जेक्ट आहे physics, then math, then chemistry and then the biology. <clears throat> यामध्ये आपण असं बघूया की मला जर बायोलॉजीचा जर स्टडी करायचा असेल तर मला मॅथमॅटिक्स किती लागतो, let's say only the 5%. I don't know ते 5% ही कशासाठी लागत असेल, ओनली मार्क्स मिळवण्यासाठी किंवा पुढे जाऊन करिअर चांगलं जर बनलं तर पैसे काउंट करण्यासाठी एवढाच मॅथमॅटिक्स लागतो आपल्या बायोचा स्टडी करण्यासाठी. आता जर मला केमिस्ट्रीचा जर स्टडी करायचा असेल तर माझं मॅथमॅटिक्स वरती डिपेंडन्स किती आहे, आता हे आहे 30 to 40%. हे तुमचे केमिस्ट्रीचे टीचर्स तुम्हाला बेटर वेने सांगू शकता. माझं असं इम्प्रेशन आहे की केमिस्ट्रीचा स्टडी करत असताना मला 30 to 40% मॅथमॅटिक्सचा डिपेंडन्स आहे. नाव आता जर मी physics चा स्टडी करतो आहे तर मॅथमॅटिक्सचा डिपेंडन्स किती आहे, ऑलमोस्ट 60 to 70%. आणि हे मी एक्स्ट्रा सांगत नाहीये, it is the fact, reality आहे की physics चा स्टडी करत असताना मी मॅथमॅटिक्स वरती किती डिपेंड आहे, तर मॅथमॅटिक्स मी डिपेंड आहे 60 to 70%. That doesn't mean की मला एंटायर मॅथमॅटिक्स माहिती असायला हवा physics चा स्टडी करण्यासाठी, नाही.
physics स्टडी करण्यासाठी मी मॅथमॅटिक्स वरती डिपेंडन्स जो आहे, एक्झॅक्टली मॅथमॅटिक्स मध्ये मला काय यायला हवं सो that माझं physics इझी होणार आहे. बेसिक कॅल्क्युलेशन, ज्यामध्ये तुमचं ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन बेसिक मध्ये, आणि हे हाय लेवलचं असायला हवं. ऍडिशन डझंट मीन की तुम्हाला 1 + 1 यायला हवं, नाही, एवढं इझी लेवल नाही, थोडी हायर लेवल. आणि जेव्हा आपण 11 स्टँडर्ड मध्ये आलो आहोत आणि then आपल्याला एक पर्टिक्युलर सिलेबस जेव्हा असाइन होतो, त्यावेळेस समजून घ्या की आपली 10 वर्षाची मेहनत जी आहे ती आपण 11वी, 12वी आणि इथून पुढच्या शिक्षणासाठी यूज करणार आहोत. That also means, त्याचा असाही मिनिंग होतो की पहिलीला जे टॉपिक होते, आज जर तुम्ही इम्प्रेशन जर बघितलं तर ते खूप इझी वाटणार आहे तुम्हाला. अशा वेज मध्ये जाऊ शकतो आपण. सो इथे हे physics चा स्टडी करत असताना मॅथमॅटिक्स मध्ये मला compulsory addition, subtraction, multiplication, division यायला हवं. अल्सो त्याचबरोबरच मला बेसिक ट्रिग्नॉमेट्री सुद्धा यायला हवी. ट्रिग्नॉमेट्रीचे सर सर्व फॉर्म्युलेज लर्न करायचे आहेत का? नाही. Sine, cos, tan, cot, sec, cosec यांचे बेसिक फॉर्म्युले आणि एक दोन स्टँडर्ड जर लक्षात ठेवले, physics इझी झालेलं आहे आपलं ऑलरेडी. आणि यानंतर येतो पुढे कॅल्क्युलसचा पार्ट, ज्यामध्ये तुम्हाला थोडंफार डेरिव्हेटिव्ह, थोडंफार इंटिग्रेशन यायला हवं. एक्झॅक्टली कोणतं डेरिव्हेटिव्ह, कोणतं इंटिग्रेशन, यासाठी आपण 11 स्टँडर्डचा जो सेकंड लेसन जो आहे, मॅथमॅटिकल मेथड्स इन physics किंवा मॅथमॅटिकल मेथड्स बोलतो आपण. सो physics चा स्टडी करण्यासाठी, because मॅथमॅटिक्सचा इम्पॉर्टन्स खूप आहे, सो आपण दुसऱ्याच लेसन मध्ये मॅथमॅटिक्स जे काही लागतं आपल्याला ते सर्व एकदा स्टडी करून घेणार आहोत, सो that पुन्हा पुन्हा आपल्याला मॅथ्स कडे जाऊन त्याला रिक्वेस्ट करण्याची आवश्यकता नाहीये की मला हा physics समजण्यासाठी तू थोडी हेल्प कर. नाही, एकदाच क्लिअर करणार आहोत. हे आहे एकदम बेसिक कॅल्क्युलेशन. आता आपण आणखी पुढे जाऊया की आता हा जो स्टडी जो करायचा आहे physics चा, मेन टॉपिक इथनं स्टार्ट होतो की मी physics चा स्टडी जो करणार आहे कसा करणार आहे. आता आपल्या ह्या डिस्कशन मधनं हा जो मॅथमॅटिक्स जो आहे फायनली याला आपण रिमूव्ह केला आहे आणि आपण स्टार्ट करणार आहोत प्युअर physics चा स्टडी. मग आता physics जो आहे याचा स्टडी कसा करायचा आहे ते डिपेंड आहे की आपण कशासाठी प्रिपेअर करतो आहे. नंबर 1 की आपण कोणत्याही थिअरीसाठी प्रिपेअर करतो आहोत की physics मधल्या न्यूमरिकल साठी प्रिपेअर करतो आहोत. नाव न्यूमरिकलचा पार्ट आपण आधी डिस्कस करूया आणि then जाऊयात आपल्या थेरी पेपरकडे. Because physics असाच डिवाइड झाला आहे थेरी आणि न्यूमरिकल. काही क्वेश्चन्स आपल्याला थिअरॉटिकल असणार आहे आणि काही क्वेश्चन्स आपल्याला न्यूमरिकल असणार आहे. न्यूमरिकल कसे सॉल्व्ह करणार आहोत? नंबर 1, न्यूमरिकल सॉल्व्ह करण्यासाठी तुमच्याकडे काय असायला हवं? तुमच्याकडे असायला हव्या दोन गोष्टी. नंबर 1, तुमच्याकडे असायला हवेत फॉर्म्युले. खूप सारे फॉर्म्युले तुमचे लर्न असायला हवे. एक्झॅक्टली कोणते? त्या पर्टिक्युलर लेसन मध्ये जेवढे फॉर्म्युलेज आहे तुमचे फॉर्म्युलेज कंपल्सरी लर्न असायला हवे. हे फॉर्म्युले कसे लर्न करायचे आहे? थेरी पार्ट मध्ये तो टॉपिक तुमचा होणार आहे. आणि दुसरा पार्ट जो आहे तुम्हाला यायला हवं बेसिक कॅल्क्युलेशन्स की जे ऑलरेडी आपण मॅथमॅटिक्स मध्ये कव्हर केलेलं आहे.
ह्या दोन गोष्टी जर येत असतील तुम्हाला तर तुमचे physics चे न्यूमरिकल एक्स्ट्रीमली इझी होणार आहे. आता न्यूमरिकल सॉल्व्ह कसे करायचे? आधी न्यूमरिकलला पूर्णपणे रीड करायचं, नाव समजून घ्यायचं आहे, रीड करायचं आहे, then understand करायचं आहे. थर्ड पॉइंट मध्ये आपण त्या गिवन जो आहे तो लिहिणार आहोत. सो कोणताही न्यूमेरिकल सॉल्व्ह करण्याची पहिली स्टेप ऑफकोर्स रीड करायचं आहे. सर एवढं तर समजतं आम्हाला, सो रीड करा, समजून घ्या, त्यानंतर गिवन लिहा. एकदा तुम्ही गिवन लिहिला की तुम्हाला लगेच आठवणार आहे की गिवन मधल्या ज्या टर्म्स ज्या आहे हे मी लर्न केलेल्या कोणत्या फॉर्म्युलाशी मॅच होत आहे. आणि then बाकी राहिला पार्ट फक्त कॅल्क्युलेशनचा, जो वन्स अगेन जर आपलं मॅथमॅटिक्स क्लिअर असेल तर हा सुद्धा पार्ट जो आहे हा इझिली कव्हर होणार आहे. सो इथे आपण डिस्कस केलं की न्यूमेरिकल कसे करायचे. नाव डिस्कस करूयात आपण थिअरी इन जनरल डिस्कस करूया. हा आपला लेक्चरचा मेन टॉपिक जो आहे इथून पुढे स्टार्ट होतो. सो physics चा स्टडी कसा करायचा आहे, तुम्ही डिपेंड आहे माझ्या व्हिडिओज वरती. सो तुम्ही जेव्हा physics स्टडी करायला घेतलाय तुम्ही ऍक्च्युली माझ्या व्हिडिओपासून स्टार्ट करताय. सो जेव्हा तुम्ही एकदा व्हिडिओ बघता आहात, फर्स्ट टाइम एंटायर व्हिडिओ जी आहे ऍज it is तुम्ही पूर्णपणे बघणार आहात. नाव ती व्हिडिओ जेव्हा तुमची बघून झाली, तुमचं इम्प्रेशन क्रिएट झालं की हा पर्टिक्युलर टॉपिक जो आहे हा इझी आहे किंवा डिफिकल्ट आहे. इझी असेल तर काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्हाला ऑलरेडी समजलं आहे. बट physics मुळात डिफिकल्ट आहे. सो मॅक्झिमम टाइम तुमचं असं इम्प्रेशन येणार आहे की physics जो आहे हा जो आता जो जस्ट मी व्हिडिओ बघितला आहे हा आहे डिफिकल्ट. मग आता हा व्हिडिओ जो आहे आपण इझी कसा बनवणार आहे, समजून कसं घेणार आहोत. तर आता जेव्हा तुम्ही सेकंड टाइम जेव्हा व्हिडिओ बघता आहात, तुम्ही व्हिडिओला पॉज करून तुमच्या स्वतःच्या शॉर्ट नोट्स बनवणार आहात. शॉर्ट नोट्स बनवायचे आहे म्हणजे एक्झॅक्टली काय करायचं आहे, मला जर एखादी डेफिनेशन आहे व्हिडिओमध्ये तर ती डेफिनेशन लिहायची आहे का नाही, एखादं डेरिव्हेशन आहे तर ते पूर्ण डेरिव्हेशन लिहायचं आहे की नाही. व्हिडिओ बघत असताना तुम्हाला जे महत्वाचे पॉइंट्स वाटले, जे की पॉइंट्स आहेत ते तुम्ही शॉर्ट नोट्स म्हणून लिहिणार आहात. आणि then तुम्ही आपला हा व्हिडिओ आणि तुमच्याकडे असलेलं टेक्स्टबुक या दोघांच्या हेल्पने तुम्ही तुमची एक्झाम लिहिण्यासाठी तुमच्या स्वतःच्या एक्झामच्या नोट्स बनवणार आहात. सो आधी व्हिडिओ बघितला, व्हिडिओला पूर्णपणे बघून झाल्यानंतर सेकंड टाइम जेव्हा मी व्हिडिओ बघतो त्यावेळेस मी बनवले आहेत शॉर्ट नोट्स. आणि आता ह्या शॉर्ट नोट्स आणि व्हिडिओ आणि टेक्स्टबुक यांच्या हेल्पने मी बनवणार आहेत एक्झाम नोट्स. म्हणजे आता जर एक्झाम मध्ये एखादा क्वेश्चन असेल तर एक्झॅक्टली आन्सर काय लिहिणार आहात एक्झाम नोट्स वरनं. आता तुम्हाला रिवाइज करायचं आहे, तुम्ही रिवाइज करणार आहात शॉर्ट नोट्स मधनं. सो एक्झाम नोट्स आपल्या बनवून रेडी झाल्या. एक्झाम नोट्स मध्ये काय असेल? सर्व डेफिनेशन असतील, सर्व काही डेरिवेशन्स असतील, एक्झाम नोट्स मध्ये येणार आहे. शॉर्ट नोट्स मध्ये व्हिडिओ पॉज करून जो इम्पॉर्टंट टॉपिक वाटतो आहे, एखादी नवीन टर्म जर असेल त्याचं जे एक्सप्लेनेशन मी दिलं असेल शॉर्ट मध्ये, हे सर्व तुम्ही तुमच्या शॉर्ट नोट्स मध्ये बनवणार आहात. त्यानंतर आला आपला एक्झाम नोट. आता एक्झाम नोट एकदा आपले झाले, त्यानंतर आपण काय करणार आहोत, त्यांना पुन्हा एकदा रीड आणि त्यानंतर आपण फायनली करत राहणार आहोत याला रिपीट. ही प्रोसेस तुम्ही रिपीट करत राहा आणि तुमचं physics चं इम्प्रेशन जे आहे इमिजिएटली चेंज व्हायला स्टार्ट होईल, की जे मे बी डिफिकल्ट असेल, I don't know, but ते हळूहळू इझी होणार आहे. Plan of action extremely easy आहे. फर्स्ट, सो माझा कोणताही व्हिडिओ जर असेल तुम्हाला किती वेळा बघायचा आहे? फक्त 3 वेळा बघायचा आहे आणि पुन्हा 2 वर्ष त्या व्हिडिओकडे बघण्याची आवश्यकता यायला नको आहे. कोणताही व्हिडिओ कंपल्सरी 3 वेळा बघायचा आहे. फर्स्ट टाइम तुम्ही फर्स्ट टाइम तो व्हिडिओ बघता आहात, ऍज it is समजून घ्या, बेसिक गोष्टी सर्व क्लिअर होईल, तुम्हाला समजून येईल की त्यामध्ये मी काय एक्सपेक्ट करू शकतो, कोणता टॉपिक आपण लर्न करणार आहोत, तुम्हाला ऑलरेडी काय माहिती आहे, हे सर्व तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघणार आहात. सेकंड टाइम जेव्हा व्हिडिओ बघाल, व्हिडिओ बघत असताना एखादा की पॉइंट वाटला, महत्वाचा पॉइंट वाटला, व्हिडिओ पॉज करा, शॉर्ट नोट्स बनवा. पूर्ण व्हिडिओ बघून झाला, शॉर्ट नोट्स रेडी झाल्या, नाव आले आहात तुम्ही तुमच्या एक्झामच्या नोट्स बनवण्यासाठी. पुन्हा एकदा मी रिपीटच करतो आहे, व्हिडिओ, त्यानंतर तुमच्या शॉर्ट नोट्स आणि then तुमचं टेक्स्ट बुक, या तिघांच्या हेल्पने तुम्ही स्वतःच्या एक्झाम नोट्स बनवणार आहात. आणि then त्या एक्झाम नोट्स पुन्हा एकदा रीड आणि then त्यानंतर रिपीट करणार. जेव्हा तुम्ही एक्झाम नोट्स बनवता त्यावेळेस त्या लेवलपर्यंत तुमचं ऑलरेडी अंडरस्टँड झालेलं आहे. आता तुम्हाला यामध्ये ह्या प्लॅन ऑफ ऍक्शन जर फॉलो जर केला, physics ऑलरेडी इझी झालेलं आहे. मी त्याच गोष्टी खूप जास्त वेळा रिपीट करून तुमचा टॉपिक जो आहे आणखी मोठा करणार नाहीये. physics कसा स्टडी करायचा आहे, असा स्टडी करायचा आहे. यापेक्षा आणखी वेगळ्या पद्धतीने स्टडी करता येईल का? येस, हा आयडियल फॉर्मॅट आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या स्वतःच्या पद्धतीने थोडेफार चेंजेस करा आणि स्वतःचा एक प्लॅन ऑफ ऍक्शन म्हणा. म्हणजे जसा इथे प्रत्येक व्हिडिओ जसा बघताना तुम्ही पॉज करून शॉर्ट नोट्स बनवून फायनल नोट्स बनवणार आहात, याबद्दलही सेम करा. एकदा व्हिडिओ बघून घ्या, सेकंड टाइम तुम्हाला ही कॉपी पेस्ट करून घ्या आणि then त्यामध्ये तुमच्या पद्धतीने मॉडिफिकेशन करून घ्या आणि इथे ऑलरेडी तुमचं physics जे आहे हे इझी झालेलं आहे. आपण डिस्कस केले 2 पॉईंट, थेरी आणि न्यूमरिकल. न्यूमरिकल साठी मला हवे आहे नंबर 1 फॉर्म्युले, नंबर 2 हवा आहे मला कॅल्क्युलेशन, जे मी मॅथमॅटिक्स वरती डिपेंड आहे. आणि मॅथमॅटिक्स मधनं जसं आपण डिस्कस केलं addition, subtraction, multiplication, division, basic trigonometry, basic calculus. Basic calculus म्हणजे काय? डेरिव्हेटिव्ह, इंटिग्रेशन, एवढं मोर दॅन सफिशियंट. आणि then आपण थेरीसाठी आणि इन जनरल physics साठी हा प्लॅन बनवला. Video, short notes, exam note, read आणि रिपीट, हा प्लॅन ऑफ ऍक्शन फॉलो करा. physics ऑलरेडी इझी झालं असेल आणि नेक्स्ट टाइम मला आपल्या व्हिडिओजमध्ये तुम्ही सांगा की एक्झॅक्टली तुमचं physics चं इम्प्रेशन जे आहे हा प्लॅन ऑफ ऍक्शन फॉलो करून चेंज झाला आहे किंवा नाही. आपण भेटूयात आपल्या नेक्स्ट स्लाइडला. तोपर्यंत कंपल्सरी सर्वजण अभ्यास करत राहा, थोडीफार मज्जा मस्तीही करत राहा. मेन इम्पॉर्टन्स आहे अभ्यास करणं. सो आपण स्टडी करणार आहोत ह्या पॉइंट ऑफ व्ह्यूने. Thank you.